खरं म्हणजे भुजबळांच्यावर माझा खूप राग आहे, कारण ते जर राज्यात वरच्या सभागृहात विरोधी पक्षनेते नसते तर आमचं राज्य कधीच गेलं नसतं. परंतु त्यांचा मी एका गोष्टीबद्दल फार ऋणी आहे, कारण त्यांनी पक्षबदल केल्यामुळेच मला विरोधी पक्षनेतेपद मिळालं, हे मी कधीच विसरू शकत नाही. केलं तर मला काहीही मिळू शकतं. खरं म्हणजे आज प्रसंग चांगला आहे, एक खासदार आहे आणि भावी संभाव्य दोन उमेदवार मंचावर आहेत लोकसभेचे. मला आठवतं जवाहरलाल नेहरूंनी एक कामराज योजना आणली होती भुजबळ साहेब, म्हणजे जे मंत्री नको त्यांना दूर करण्याची. मग आता ही कुणाची योजना आहे ते मला समजलं नाही. ते म्हणजे कामराज योजना आहे, तसं तुमच्याकडे कामराजाची भूमिका कोण करतंय मला माहित आहे, पण ह्या व्यासपीठावर मी त्याचं नाव सांगणार नाही. <laughs> म्हणजे बीड जिल्ह्याची जनता एवढी जागरूक आहे ह्याचाच मला अभिमान आहे.
मी मित्र आहेत आमचे, एक आहे सोशल कमिटमेंट जे आहे ते आमचे आहे. विरोधी आम्ही एकमेकाचे विरोधी आहोत, कारण म्हणजे ते विरोधी पक्षात आहेत, मी विरोधी पक्षात आहे. त्यांनी सांगितलं की बाबा भुजबळ की आहे, एकदा भुजबळने फायदा केला, एकदा भुजबळने नुकसान केलं, एकदा भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडले तर ताबडतोब हे विरोधी पक्ष नेते झाले. चांगल्या विरोधी पक्षाच्या दिल्लीमध्ये अतिशय चांगली गरज आहे आणि ती गरज तुम्हीच पूर्ण करू शकता. बाकी तुम्ही काय सांगितलं आम्हाला हे काम करा ते काम करा, आम्ही आहोत ना काम करायला. तुमच्या डोक्यावर आम्ही अजिबात त्रास देणार नाही तुम्हाला. कशाला तुम्हाला त्रास द्यायचा असं थोडी, मग मी तर मग मैत्री कसली आपली? अहो आमचं काम आम्ही तुमच्या डोक्यावर द्यायचं म्हणजे बरोबर नाही. तुम्ही सांगितलं आम्ही काम करू, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही मला सांगत राहा पुढे सुद्धा. काय रस्ते असतील आम्ही करू, काय धरणं बांधायचे आम्ही बांधू, काय आणखीन काय काय करायचं ते आम्ही करू, काय काळजी करू. तुम्ही विरोधी पक्षात राहून उत्तम प्रकारे मार्गदर्शन करणं हे अतिशय काळाची गरज आहे.